मुंबईहून सोलापूरला आलेले स्टार एअरचे विमान बुधवारी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास लँडिंग करत असताना त्याच्या पंख्यामध्ये पतंगाचा नायलॉन मांजा अडकला. त्यामुळे अपघाताची शक्यता होती, पण वैमानिकाने प्रसंगावधान राखत सुरळीतपणे लँडिंग केले. त्यामुळे विमानात बसलेल्या चौतीस प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. विमानतळ प्रशासनाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी नई जिंदगी भागात पतंग उडवणाऱ्या युवकांना ताब्यात घेतले होते. त्यांना समज देऊन नंतर सोडून दिले. विमानतळाच्या बाजूला नई जिंदगी भागात वसाहत आहे. याच बाजूने विमानांचे लँडिंग तर सिद्धेश्वर साखर कारखान्याकडील बाजूने टेक ऑफ होते. बुधवारी दुपारी विमान उतरत असताना नई जिंदगीत काही युवक पतंग उडवत होते. लँडिंग वेळी अचानक मांजा विमानाच्या पात्यांमध्ये अडकला. ही बाब वैमानिकाच्या लक्षात आली, मात्र त्याने प्रसंगावधान राखत सुरळीतपणे लँडिंग केल्याचे विमानतळ प्रशासनाने सांगितले.